या ठिकाणी आज बरं का बारस सोडायचे आहे. मंगळवार 4/2024 बारस सोडणार आहोत. आरती या ठिकाणी झालेली आहे. बाळूमामांचे भव्य दिव्य असे दर्शन घ्या. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला बोला हलसिद्धनाथाच्या नावाने चांग भले. भव्य दिव्य बाळूमामांचा असा निसर्गरम्य वातावरणातील भव्य दिव्य असा असणारा ठिकाण पाहायचं आहे. बाळूमामांचं दर्शन घ्या. परिसर पाहायचा आहे. बाळूमामांची आरती सकाळी झालेली आहे. आपण बारस सोडणार आहोत. भव्य दिव्य परिसर पाहूया. निसर्गरम्य वातावरण आहे, छान वातावरण आहे. बोला बोला BALUMAMA नावाने चांग भले. हलसिद्धनाथाच्या नावाने चांग भले. बाळूमामाच्या नावानं चांग भले. या ठिकाणी बघा काय आहे. राय कवरे कायचं दर्शन घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण जेवण करणार आहोत, बारस सोडणार आहोत. पहिल्यांदा निसर्गरम्य वातावरण पहा. भक्तीचा या ठिकाणी महापूर वाहणारं ठिकाण सद्गुरू संत बाळूमामा. ज्या ठिकाणी नामस्मरण कीर्तन त्या ठिकाणी वाट पाहे रघुनंदन. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. ज्याचिया केले स्मरण, ज्याचिया केले स्मरण, दोष होती निवारण. ऐसे सद्गुरु संत बाळूमामा ठिकाण, घ्यावे एक बार दर्शन. जयाचिया केले स्मरण, होते सर्व दोषांचे निवारण. तर आपण या ठिकाणी मस्तपैकी दर्शन घेऊया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग बोल. सर्वांनी बारस सोडायला या. आबाळ आलेला आहे, कडक ऊन पडलेलं आहे. आज बारस सोडायला सर्व भावी भक्तांनी या. मंगळवार 4 जून 2024 रोजी सकाळचे 10 वाजून 12 मिनटं झालेले आहेत. आपण या ठिकाणी जेवण करण्यासाठी बसणार आहोत. आजचा मेनू पाहायचा आहे. आजचा मेनू आहे बरं का, गुट्टा आणि भाकरी. मामांना आवडते ते गुट्टा आणि भाकरी आहे. गुट्टा चटणी भाकरी असा मेनू आहे आजचा. पाहू शकता आपण. या ठिकाणी पाहू शकता गुट्ट भाकरी. सर्वांनी जेवण करायला या. अशा पद्धतीने जेवण करायचं आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. छान जेवण आहे निसर्गाच्या वातावरणामध्ये. मस्त की जेवण करत आहोत.